Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नाशिकच्या मनमाडमध्ये आगामी नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं मनमाड पोलिसांनी धडक कारवाई करून अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्टल बाळगणाऱ्या इस्मांवर कारवाई करत त्यांच्या ताब्यातील बनावटीचे पिस्टल तसंच दोन जिवंत काडतुसं ताब्यात घेतल्यानं एकच खळबळ उडाली. शहरातील विवेकानंद भागात ही कारवाई करण्यात आली. शहरातील चंदनवाडी भागात गुप्त माहितीवरून कारवाई केली असता धारदार हत्यारे सापडली आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून ही कारवाई होत असल्यानं सर्वत्रच पोलिसांचं कौतुक होत आहे.
निवडणूक अन- अनुषंगाने आम्ही मनमाड शहरात आर्म्स ॲक्ट अगेन्स्ट एक स्पेशल ड्राईव्ह घेतली होती. या स्पेशल ड्राईव्हमध्ये आम्ही S D S D M येवलाकडून घरझडतीसाठी आदेश प्राप्त केले होते आणि एस पी नाशिक ग्रामीण श्री बालासाहेब पाटीलचे मार्गदर्शनाखाली एक स्पेशल टीम प्रिपेअर केली होती. या स्पेशल टीममध्ये S D P O Manmad Shri Bajirao Mahajan आणि मनमाड शहरचे पोलीस निरीक्षक श्री विजय करे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत बेंगाले, पोलीस अंमलदार संदीप जालटे, विशाल रमेश आव्हाड, रणजित चव्हाण, मयूर पठारे, नितीन मेन, दिवाली दीपाली आव्हाड, संगीता वाटपाडे, नितीन पानसरे बंकर असे पोलीस अंमलदार आणि पोलीस ऑफिसर होते. तेरा तारीखला आम्ही मनमाड शहरात एक इसम, यांचे नाम आहेत मिलिंद, यांचे नाम आहेत संजय धीवर, राहणार विवेकानंद नगर, यांच्याकडून आम्ही एक गावठी कट्टा त्यांच्या घरून पकडला होता. आणि चौदा तारीखला आम्ही श्री मिलिंद सुरेश उबाळे यांच्याकडून छे कोयते, छे तलवार पकडले होते. या अनुषंगाने आम्ही मनमाड शहरात गुन्हे दाखल केले, ज्यांचा नंबर आठशे चौदा आणि आठशे अठरा आहेत.
तर या प्रकरणामध्ये आरोपी अटक करण्यात आले का?
दोन्ही केसेसमध्ये आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि ज्यांच्याकडून त्यांनी हे आर्म्स पकडले आहेत या घेतले आहेत, त्यांना पण पकडण्यासाठी आमची कोशिश चालू आहे.
News bureau, Daksh Police News, Nashik.